आपलं स्वप्न, आपलं साम्राज्य, swarajya digital media. संपादक श्री प्रकाश नारायण परडे.
आषाढी एकादशीला वृक्षांची वारी. शिक्षक सेनेतर्फे तब्बल 1000 झाडांची लागवड. अवघ्या महाराष्ट्राला पडलेलं गोड स्वप्न. महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख, शिवसेना पक्षप्रमुख तथा महाराष्ट्राचे माजी आणि जनतेच्या हृदयातील मुख्यमंत्री म्हणजे आदरणीय श्रीमान उद्धव ठाकरे साहेब. आपल्या लाडक्या पक्षप्रमुखांच्या वाढदिवसानिमित्त शिक्षकांचे लाडके आमदार आणि शिक्षक सेनेचे प्रांताध्यक्ष माननीय ज. मो. अभ्यंकर यांच्या संकल्पनेतून गेल्या 8 वर्षांपासून महाराष्ट्रभर वृक्षारोपण आणि वृक्ष संगोपन मास साजरा केला जातो. आज आषाढी एकादशीच्या पवित्र दिनी ठाणे जिल्हा प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विभागाच्या वतीनं शहापूर तालुक्यातील उंबरई येथे विविध प्रकारच्या तब्बल 1000 झाडांची लागवड करण्यात आली. शिक्षक सेनेचे कोकण विभाग अध्यक्ष डॉक्टर जगदीश भगत सर, समन्वयक सचिन जाधव सर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि दक्षिण मुंबई विभाग अध्यक्ष विशाल बावा यांच्या उपस्थितीत उच्च माध्यमिक विभागाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष डॉक्टर संतोष गायकवाड सर यांच्या पुढाकाराने आजचा वृक्षारोपण आणि वृक्ष संगोपन उपक्रम संपन्न झाला.
सगळ्यांना जय महाराष्ट्र. माननीय पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मदिनानिमित्त आणि आपले लाडके आमदार माननीय ज. म. अभ्यंकर यांच्या संकल्पनेतून हा आपण वृक्षारोपणाचा कार्यक्रम गेली 8 वर्ष राबवतो आहे. हे 9वं वर्ष आपण इथे कार्यक्रम राबवतो आहे आणि या संकल्पनेतून एक पूर्ण महाराष्ट्रभर आपण सगळीकडे वृक्षारोपण कार्यक्रम करून एक जगाला आपण एक चांगला निरोप देत आहोत की आपल्याला आज वृक्षारोपणाची खूप गरज आहे. ह्या कार्यक्रमात आपण ज्या जागेवर आहोत तिथे 1000 झाडं लावतो आहेत आणि 13 तारखेला पण असंच कोण गावामध्ये 1000 लावण्याचा त्यांनी उपक्रम घेतलेला आहे.
अभ्यंकर सरांच्या प्रेरणेमधून वृक्ष लागवडीचा जो हा आपण उपक्रम पूर्ण महाराष्ट्रभर हाती घेतलेला आहे, यासाठी सर्व शिक्षक सैनिकांचे मनपूर्वक आभार. आज उमरई येथे, शहापूर तालुका, ठाणे जिल्हा, ठाणे जिल्ह्यातील सर्व कार्यकारिणी या गावामध्ये डॉक्टर संतोष गायकवाड सरांच्या पुढाकाराने 4 एकर जागेमध्ये आपण ऑलरेडी येथे 500 झाडं लावलेली आहेत आणि आज अगदी प्रत्यक्ष मोजणी करून, दगड ठेवून आणि झाड प्रत्येक खड्ड्याजवळ ठेवून आपण पुन्हा 500 स्थानिक झाडं, ज्याच्यामध्ये आंबा आहे, फणस आहे, चिकू, जांभूळ अशी चिंच अशी सर्व झाडं आपण लावत आहोत.
खरं म्हणजे वाढदिवसाला केक कापणे आणि जल्लोष करणे याशिवाय आपण एक अनोखा उपक्रम केला पाहिजे, काहीतरी झाडं लावली पाहिजेत, जेणेकरून पर्यावरणाचं वृक्ष संवर्धन करून आपण रक्षण करू शकतो, असा एक संदेश या माध्यमातून संपूर्ण जनतेला आणि भावी विद्यार्थ्यांना, नागरिकांना देणं हा यामागचा प्रमुख उद्देश आहे. त्याबद्दल मी सर्वांचं प्राथमिक शिक्षक सेना ठाणे जिल्ह्याच्या वतीनं स्वागत करतो आणि हा जो संकल्प आहे हा संकल्प यापुढेही प्राथमिक शिक्षक सेनेच्या माध्यमातून सुरू राहील असं आपल्याला आश्वासित करतो आणि थांबतो.
माजी मुख्यमंत्री श्री उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त अभ्यंकर साहेबांच्या संकल्पनेतून साजरा होणारा हा वृक्षारोपण सोहळा महिनाभर चालतो. या ठिकाणी समन्वयक सचिन सर, विभागीय अध्यक्ष भगत सर यांनी उत्तेजन देऊन या ठिकाणी मी ठरवलं की वृक्षांचं संवर्धन झालं पाहिजे आणि मुळातच मी वृक्षप्रेमी असल्यामुळे मला खूप आवड आहे. मी त्या ठिकाणी 1000 झाडं लावण्याचा संकल्प केलेला आहे. तर मला वाटतं झाडं ही मानवी संस्कृतीचा श्वास आहे आणि त्यांचं नुसती झाडं लावायचीच नाही तर त्यांचं संवर्धन करण्यासाठी त्या पूर्ण 2.5 एकर प्लॉटला मी कंपाऊंडसुद्धा करणार आहे गेल्या म्हणजे येत्या 2 महिन्यामध्ये. आणि सर्व शिक्षक सेना प्राथमिक, माध्यमिक, विभागीय, ज्युनियर कॉलेज या ठिकाणी आलात आणि माझा उत्साह वाढवला याबद्दल धन्यवाद आणि सर्वांचे आभार. मी या ठिकाणी तुमचा बहुमोल वेळ देऊन या कार्याला उत्तेजन दिले. Thank you.
यावेळी प्राथमिक विभागाचे जिल्हाध्यक्ष प्रमोद पाटोळे, महिला आघाडी जिल्हाध्यक्षा ॲडव्होकेट शुभांगी निचिते, जिल्हा कार्याध्यक्ष माध्यमिक प्रकाश फळडे, जिल्हा कार्याध्यक्ष प्राथमिक नवनाथ पवार, जिल्हा सचिव माध्यमिक दिलीप चौधरी, जिल्हा प्राथमिक उपाध्यक्ष प्रदीप चव्हाण, जिल्हा समन्वयक प्राथमिक दिलीप ठाकरे, जिल्हा सल्लागार प्राथमिक डॉक्टर हरिश्चंद्र भोईर, शहापूर तालुकाध्यक्ष माध्यमिक धनाजी धसाडे, शहापूर तालुका सचिव माध्यमिक महेंद्र गायकर, तालुका अध्यक्ष प्राथमिक विश्वास पलटोळे, सरचिटणीस सुधीर पाटोळे, सहकोषाध्यक्ष संतोष आहेर, प्रवीण उबाळे तसेच जिल्ह्यातील आणि शहापूर तालुक्यातील शिक्षक सेनेचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते.